त्याबद्दल त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण सर्वांच्या वतीने देऊ साहेब सुद्धा गेले आणि आज, आज आपल्या सगळ्यांचे परिचित आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खूप हर हर होणारी आणि लोकप्रिय असं नेतृत्व पक्षामध्ये होते रवी तर आज पुन्हा एकदा सन्माननीय सहदेव बेटकर हे आपल्या स्वतः मातोश्रीवर आलेले आहेत आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शुभ असते शिवबंदन बांधून ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि आज साधव आंबेडकर यांच्या घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत आमचे माजी आमदार गणपतदादा कदम आहेत जिल्हा प्रमुख पुन्हा विश्वासराव आलेले आहेत रवी डोळस आहेत बाकी सर्व पदाधिकारी आलेला आहात सहदेव माननीय सहदेव आंबेडकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपले सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे विनायकजी राऊत गणपत कदम पुढे कुठेतरी अरविंद सावंत सगळे कोकणचे सुपोत्र इथे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले आहे आपल्या सहदेवाच्या महाभारतातले तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळच जर पण असेल तर तो सहदेव होतो आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्यानं हे जे नवीन पुरुषेतवावरती महायुद्ध सुरू झालेला आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातून आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आता मैदान बदलायचं नाही आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण भगवा एक ठेकेदारांचं राज्य संपवून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे किती कार्यकर्ते आले सगळं जागेवर आहे फक्त हवा आहे बाहेर त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दाणा दाण उडते ते एक गद्दार राहणार ना औषध सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही घाबर हो कोकणामध्ये आम्ही खूप लढाया केलेल्या आहे ही का पहिली वेळ आहे का तेव्हा सदैवजी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या त्याचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी माननीय आंबेडकर बोलतील आता स्वतः प्रदीपजी बोलतील आज या मातोश्री मध्ये मातोश्री ही माझी ब्याण्णव सालापासून आहे आणि मोठ्या साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे माननीय कैलाशी गेलेले मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर हो आलो कोल्सफड कंपनी असताना आणि ला साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि ती बसून आजचे पक्षप्रमुख उदयजी साहेब रेशमी ताई आणि तिचे वडील बाबा पाटणकर हे माझी खास एकदम वाढण्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एकच जेवढं सांगण्याची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडस मंडण करून काय घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिंना आम्ही भडकवलेलं होतं संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी बाजूला गेली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाहीये आणि माझ्या कुटुंबावर मी कुठे टीका काही केलेली नाही म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलेलो आहे आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत सर्वात आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यामध्ये मिसळू आहे म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या आदमी पाठीशी आहे का आज साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साधभाव असलो तरी आज मनोभावने लोकांना सगळ्यांचा विष्णू आहे हा कोण आहे तो कोण असं मी कधीच कोणाला कमी विकलेला ना नाही म्हणून तुम्ही माझ्या डोक्यात संजय राऊत साहेब आहेत विनायकराव साहेब आणि मातोश्रीचे माझे आज सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काळ काळातून अजून मी सगळी चौकशी केली मंडणकरला परवादेशी होतो मंडणकरला बोलतायत ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावण्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना साहेब दिली आहे आणि आम्ही तीन दिवस होतो काय कराय बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या मातोश्री पर्याय नाही आहे म्हणून साहेब मी माझ्या परिणाम घरात आलो आहे आता माझा शेवटचा आणि शिवमध्ये मध्ये आशीर्वाद घेणार पुन्हा इकडे तिकडे गेलो काँग्रेस मध्ये गेलो होतो काँग्रेसला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो मी आपला पक्ष आपल्या बरोबर आहे त्याला सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कॉर्डशिवाय ब्रह्म विष्णू म्हणजे कॉर्डलेशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र सर्व शिवसैनिक सर्व शिवसैनिक बांधव वादवाडे वगैरे सहदेवराव एवढ्या जोरात बोलले आवाज हा आवाज गेलेला असेल आणि मला आणखीन काय बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत दत्ता तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभू अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरंच कौतुक आहे स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही आलात ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर का रक्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही तुला समोर माझ्या हो उभे आहात आणि राज्यभर पसरते आहेत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवले आणि या पुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करते मग अशी संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसतं एकच नाही पाऊल टाकला तर कोकण परत पालाक्रम करत सगळं कोण मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी आता सुरस कथा या बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्त बोलू शकत असेल पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत तर सर्वस्त राहले की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे कि दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना लोकच म्हणतात ते इतन शी, इतन शी। लोका, ही सगळी लोक त्यांना काय तेंडाने नाही नुसतं कशाल तरी स्वतःच्या लोभापायी लोभापाई केलेली माणसं आहे गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता मी जसं थोड्या तारखेला मी नाशिकला जातो ते एक दिवसाचं शिबिर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिवीर घेतोय आणि विनायक राऊतनं मी सांगितलं की विनायक राव गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर लोकांना एन्जॉय करत आहे प्रत्येक वेळेला कटकट कटकट करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गमत गमत थोडं आयुष्यात काही प्रकारची समाधानी देखा पाहिजेत ना आणि नंतर मात्र माझा सलग जाऊला अगदी तळ कोकणापासून हा करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत तो आता निवबंधन बांधलेलं आहे म्हणाला की काही स्थानिक पातळीवरती थोड्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळे प्रामाणिक राहिले निष्ठेने राहिला आणि आज सुद्धा तसं पाहिलं तर जे जात आहेत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे जण आहात दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य राबव अशी शिवचरणी प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईन आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असा सोडायचा नाही की जिकडे भगवा फडकलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र फक्त